तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर सपोर्ट करा. सबस्क्रायबर जर का वाढले तर आपण दिवसातनं एकदा दोनदा तर लाईव्ह येऊच. तुम्हाला जर का खरंच व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंटला आपण पहिल्यांदा आलोय, त्यामुळं समजून घ्या, काय एवढं बोलता येत नाही. लाईव्ह पहिल्यांदा आलो त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल ह्याला बोलता येत नाही असं तसं, तसं काही नाही, कारण पहिल्यांदा लाईव्हला आलो काय बोलावं सुचत नाही, तुम्हाला पण कळत असेल तर. आणि मागचा बॅकग्राऊंड काय एवढं चांगलं नाही, घरातच लाईव्हला आलोय, त्यामुळं तेवढं तेवढं तुम्ही सपोर्ट करता आणि तेवढंच आम्ही दररोज लाईव्हला येतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आत्ताशी सातशे सबस्क्राईब झालेत, तर लवकरात लवकर हजार करा. मग दररोज दिवसात एकदा दोनदा लाईव्ह येण्यात येईल. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करत जा, बाकी काय नाही. एवढाच विषय लाईव्ह येण्याचा. त्याच्यामुळे एक साठ सेकंदाचे शॉर्ट्स.